दादांनो नमस्कार. आणि आता एक व्हिडिओ आलाय कळंब डोके रेल्वे गेटपर्यंत जाणाऱ्या अ, रोडचा. म्हणजे मी पाठीमागच तुम्हाला बोललो होतो की चोरी जी लोक करतात त्यांचा लवकर व्हिडिओ सोडायचा आहे, पण अ, वैयक्तिक मला जे सोडायचं आहे ते मी सोडलेलं नाही. कारण मला काय सांगायचं आहे की केज ते मांजरसुंबा जी चोरी केज ते मांजरसुंबा होती, या कोणत्या टायमाला होती, काय करते, कशी चोरी करते ते सांगायच्या ऐवजी अगोदर कळंब डोकी अ, रेल्वे गेटपर्यंतचा एक व्हिडिओ पडला आहे आपल्याला आणि तो व्हिडिओ बघा एकदा.
कॉर्नर आहे वरोड्याच्या.
जाऊ दे रे, ते आता कसं असतंय, झालं झालं.
झाले झाले ते आता.
पण कशी बसते ती मला काय कळना गेल्या स्पीड मध्ये गाडीत.
इथं यावं, इथं स्पीड कमी.
फुलली होती तेरची मधली तेलाची बिलाची.
नाही ना.
थांब हे.
पहिली वेळेसच मी आलो.
बर हा, वरुड्याची कोण किती जण आहे ती?
चौघ जण आहेत इथले, दोघे मराठी पोरं आहेत दोन.
मराठी दोघं. आणि तुम्ही किती जण आहो सगळी टीम? टीम खरं सांगा, सोडतो लगेच.
सात जण आहोत.
सात जण आहो. आतापर्यंत दोन ट्रका फुलल्या, बरोबर आहे का?
नाही, आज पहिली वेळेस मी आलो.
खरं बोल तुझ्या.
नाही तेव्हा पण पहिली वेळेस आलो.
बरं हा, किती जण आहो तुम्ही?
सात जण आहोत.
हा, सात जण आहो.
पहिली वेळेसच आलो मी.
आता काय करायचं, ती माल भरून द्यायचा. ट्रक कुठं पोतं टाकली ती? आताची पोती कुठं आहे तेवढी आणून.
जर बघितला असेल तर मला सांगा, ही लोक आज नाही, मला तर वाटतं मग आज माझ्या अगोदरपासून या रस्त्याला ज्या गाड्या फिरतात का तेवढ्याची चोरी करतात हे लोक. हे काय कमी चोऱ्या करीत नाहीत राव. मरणाचा ड्रायव्हर ड्रायव्हर असन, मालक असन, जनावरासारखा रडत जातोय जाता वेळी. कारण कुठलाही कंपनीवाला एक किलो सध्या माल सोडत नाही, कुठलाही, कुणी पण असू द्या, मीच म्हणून नाही, कारण मला माहिती चोरी झाल्यावर काय होतंय आणि किती नुकसान होतंय ते. कारण माझं लय नुकसान झालेलं आहे लय वेळेस. केज रोडला झालंय, कळंब रोडला झालंय, कळंब रांजणी रोडला पण झालंय. कळंब ते रांजणी रोडला, त्या रोडला सुद्धा माझं वैयक्तिक माझ्या या गाडीतला माल चोरी गेला चौदा टायरमधला. आज दीड वर्ष झाले त्याला, रमेश भरून आलेला होता. मग मला मला एकच सांगायचंय, ह्या लोकाला कुठंतरी चोप बसणं गरजेचं. आणि ह्या जर चोप बसवायचा असेल तर पहिलं पोलिसाचा हप्ता बंद झालं पाहिजे. हे जे हप्ते घेतात का आणि ह्यांना लागन ती वस्तू जी घेतात का, पहिले हे जे कुठलं पोलीस स्टेशन असो त्यांचा हप्ता बंद झालं पाहिजे मेन तर. आणि दुसरा विषय, ह्यांना चोपच पाहिजे. ही जी पा पारडी लोक आहेत, कारण असं नाही की नुसता पारडी समाजात चोऱ्या करतो, ह्यांच्या साखळीमध्ये भरपूर आहेत, ढीगभर आहेत, ढीगभर, सांगायसारखं नाही इतके इथं. कारण मिळून मिळून एक घास तू खा, एक घास मी खातो, असा म्हणजे त्यांचा कार्यक्रम लावायचा चालू आहे गाडीवाल्याचा, बरोबर ती कार्यक्रम लावतात. म्हणून मला एकच सांगायचं दादांनो, कळंब असेल, केज असेल, येरमाळा असेल, येरमाळा बार्शी, कळंब डोकी, मग डोकी ते ते म्हणजे आतमध्ये जो येडशी जाणारा रोड, कळंब ते केज, केज ते मांजरसुंबा, मांजरसुंब्याचा आणि केजचा हा व्हिडिओ मी तुम्हाला सोडतो तरी पण सांगतो. आणि इकडं केजच्या पुढं जाऊस तो दादांनो आपल्या गाड्या लक्ष देऊन चालवा, कारण ही लोक सुधारणार नाहीत आणि ह्यांना सपोर्ट आहे हा अधिकाऱ्यांचा. पुराव्याशी सांगतो, पुराव्याशी अधिकाऱ्यांचा सपोर्ट आहे. ह्यांच्या देखत चोऱ्या करतात, सकाळी आठ आठ वाजता चोऱ्या करतात. तर मी केज आणि मांजरसुंबा रोडचा आणि मांजरसुंबा पाली घाटातला व्हिडिओ तुम्हाला माझा नंतर येईल, कारण तिथून येईल जागेहून. कुठून चोऱ्या करतात, कुठल्या स्पॉटवर असतात, कुठल्या स्पॉटवर आल्यावर काय करायचं हे पूर्ण मी केज आणि मांजरसुंबा रोडला स्वतः गाडी उभा करून ते व्हिडिओ टाकतो मी. पण काही बी करा, कळंब रोडला आणि केज रोडला येता वेळी, डोकीवरनं येता वेळी रात्रीचा कुणीही प्रवास करू नका, कारण महागाईचा माल गाडीत भरलेला असतो आणि ही मादर चोद लवड्याची ही शंभर टक्के चोऱ्या करतातच. मला काय सोशल मीडियावर व्हायरल होण्यासाठी मी व्हिडिओ बनवत नाही, कारण मला माहिती आणि माझा कितीतरी वेळेस माल चोरी गेलेला आहे. आणि मी एकच सांगितले, काय मी निर्णय एकच दिलाय, जिथं चूक असेल त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर सोडला जाणार. मग तो कुठला कंपनीवाला असू, कुणी असू, हा स्टाईल दुकानदार असू, सोयाबीन कंपनीवाला असू, कुणी पण असू द्या, त्याला एकालाही सोडणार नाही. कारण दादांनो सोशल मीडियावर टाकल्याशिवाय मजा नाही. आपल्याला चार चार दिवस गाड्या उभा करायचं, खाली करायला गेल्या तिथं काय करायचं, ते डिरिंग करतंय ते, अय शांती में रह, शांती में रह म्हणतंय, तेरा नंबर आएगा फिर खाली हो जाएगा. म्हणजे सगळ्यांचा विषय हा ड्रायव्हर आणि गाडी मालकावर आहे. त्याच्यासाठी माझी विनंती सर्वांना, आपल्या हिशोबाने गाड्या चालवा आणि आमच्या कळंब केज मांजरसुंबा असेल, आंबीजोगाईपर्यंत असेल, इकडे डोकी येरमाळा, तिकडे येडशी, ह्या भागामध्ये नाईटला गाड्या कुणीही चालवू नका, कारण तितके लपडेच आहे त्यांचे. कारण ही सोडत नाहीत, कोणालाही सोडत नाहीत, जवळचा म्हणत नाहीत, लांबचा म्हणत नाहीत, काय नाहीत. म्हणून गाड्या रात्रीच्या कुणीही चालवू नका, माझी तुम्हाला तळतळून विनंती. कारण मी केज रोडचा आणि मांजरसुंब्याचा तुम्हाला व्हिडिओ सोडतो आणि त्या व्हिडिओमध्ये मी डायरेक्ट ज्याची चोरी कशी झाली, काय झाले, त्याला डायरेक्ट फोनवरून फोन लावून त्या माणसाला विचारतो. त्याचा बावीस हजार रुपये दंड पडलाय त्याला, आत्ता एक पाच सहा दिवस झाले. तर ते डायरेक्ट मी तो व्हिडिओ सोडता वेळी तुम्हाला डायरेक्ट फोनवरून त्या व्हिडिओमध्ये त्याचं जे काय बोलणं आहे, रडला तो माझ्यापाशी, काय सांगायचं ते सगळं पुराव्याशी तुम्हाला टाकतो, मग तुम्हाला खरं वाटेल. आणि केज रोडला आणि ह्या कुठल्याही नाईटला मात्र फिरू नका, ही माझी तळतळून विनंती सगळ्यांना. मग महाराष्ट्रातला कुठलाही ड्रायव्हर असू द्या, बाहेरचा पण असू द्या, काही घेणं देणं नाही आपल्याला, आपल्या हिशोबानं ड्रायव्हर भावांनी गाडी चालवावी, माझी एवढीच विनंती. जय ओनली ड्रायव्हर. कट करा.